नमस्कार शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 17,000 विमा मिळणार, तारीख पुढे आहे. पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, यावर्षी राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्य सरकारने 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. त्यामध्ये एक असा एक निर्णय घेतला आहे की ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला आहे, म्हणजे कोणी उडीद भरू दे, सोयाबीन भरू दे किंवा कापूस भरू दे, तूर भरू दे, खरीप हंगामात ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांना सरसकट 17,000 हेक्टरी म्हणजे 2.5 एकराला मिळणार आहेत. तर कधी मिळणार मी तुम्हाला सांगतो, पूर्ण व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकार म्हणजे आता माझा अंदाज आहे की हा निर्णय जिल्हा परिषद व पंचायत समिती इलेक्शनच्या आधी म्हणजे 2-4 दिवस, म्हणजे त्याला काय बंधन राहत नाही राज्य सरकारचं विमा कंपनीला. त्यामुळे या मतदानासाठी शेतकरी मित्रांना माझा अंदाज आहे आता सध्या 20 ते 25 नोव्हेंबरपर्यंत राज्य सरकार आचारसंहिता लावेल जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी व त्यानंतर एक महिनाभर कालावधी मतदानाचा दिवसाची येईल, म्हणजे 20 तारीख धरा सरासरी. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो 15 ते 17-18 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला 17,000 हेक्टरीपर्यंत एक हेक्टरला मदत मिळणार आहे. 100% म्हणजे 1001% तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, जर माझं जर खोटं निघालं तर माझं चॅनल अनसबस्क्राईब करून टाका. 100% 15 ते 17-18 ऑक्टोबर, सॉरी 15 ते 17-18 डिसेंबरपर्यंत तुम्हाला 17,000 हेक्टरप्रमाणे मदत मिळणार आहे 100%. तोपर्यंत शेतकऱ्यांनी वाट पाहू नका. जरी पुढील अपडेटसाठी काय असेल तर तुम्हाला मी कळवतो. तसेच त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच शेतकरी मित्रांनो, पण ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला नाही त्या शेतकऱ्यांसाठीही काय, तर त्या शेतकऱ्यांना विमा मिळणार नाही. त्या शेतकऱ्यांना फक्त अतिवृष्टी मदत म्हणजे 8,500 रुपये हेक्टरी पहिली व त्यानंतर 10,000 पेरणीसाठी हेक्टरी अशी मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. आज जवळजवळ 11 नोव्हेंबर आहे, म्हणजे एक महिनाभरात तुम्हाला 17,000 हेक्टरप्रमाणे विमा भेटणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, यापुढे म्हणजे खरीप हंगाम यासाठी तुम्ही विमा भरत चला, कारण खरीप हंगामाचा 80 ते 90% पर्सेंटेजमध्ये विमा भेटतोच. रब्बी हंगामाचा नाही भरला तरी काही अडचण नाही, कारण रब्बीचा शक्यतो येत नाही. पण खरीपाचा शेतकरी मित्रांनो विमा भरत चला, कारण आपल्याला शेतकऱ्यांना जर पीक गेले तर तोच आधार आहे. म्हणजे साधारण मी म्हणतो त्या मदतीने काही शेतकऱ्यांचं असं काही मोठं होणार नाही, पण त्याच्यामुळं जे पेरणीचा खर्च, बियाण्याचा खर्च, नांगरटचा खर्च, पाळीचा खर्च, हा तरी खर्च निघून बराबरी तरी शेतकरी राहील. जर विमा कंपन्यांची मदत नाही मिळाली तर शेतकरी कर्जबाजारी होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी झाल्यानंतर राज्य सरकारलाही प्रत्येक शेतकरी वर्गाची मतदानाची गरज असते, त्यामुळे विमा शक्यतो मिळतोच खरीपाचा. सध्या म्हणजे कोणत्याही पक्षाचं सरकार येऊ द्या, हा निवडणूक बघूनच अनुदान म्हणजे विमा हे टाकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला विमा येऊन जाईल. तसेच तुम्हाला पीक विमा योजना, लाडकी बहीण योजना, सरकारी अनुदानाची योजना, नमो किसान, PM किसान, सर्व पिकांचे फवारणी छोडो, बियाण्याची निवड, खतांचे डोस या सर्वांसाठी कुलदैवताचे दर्शन यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला शेतकरी मित्रांनो, एक महिनाभरात पीक विमा मिळून जाईल. त्यामुळे 100% 17,000 हेक्टर प्रमाणेच मिळणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी मला सपोर्ट करा. आतापर्यंत जसं सपोर्ट केला त्याला धन्यवाद.